तिसरा तो आगळा न वेगळा, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान म्हणजे काय रे? आणि ते निरागस पोरग काय उत्तर देते बघा. देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं, राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं, देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं, राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही, तिथं त्यानं एक शब्द भीमराय लिहिलं, तिथं त्यानं फक्त मग भीमराय लिहिलं. ही सगळी वैचारिक विचारधारा पाठीशी घेऊन जगणारा माणूस कधीच मंदिरात देव शोधत नाही. मी तुमच्या समोर आलेला आहे ना, चंदन शिवेंना मगाशी मी सांगितलं, त्यांनी विचारलं मला बाबांना काय झालं होतं. प्रत्येक महिन्याला 7 दिवस मला नागपूरला न्यायला लागतं माझ्या बापाला. माझ्या वडिलांना मला सांगितलं का अनंता आयुष्यात किती पुढे जाशील म्हणे, दोन गोष्टी लक्षात ठेव म्हणे, एक म्हणजे कुणाला फसवून एक रुपया कमावू नको, कुणाचं मन दुखील असं जिंदगीत कधी वागू नको. त्यामुळे मी देवळात कोणता देव शोधला नाही, मशिदीत अल्लाह शोधला नाही. माझ्या घरी 32 कॅरेट सोन्यापेक्षा माझ्यावर शुद्ध प्रेम करणारे माझे आई वडील, याच्या पलीकडे माझा कोणी देव नाही. बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. एक दिन उसी मंदिर से आवाज आई है, अबे माँ तो तेरी घर पर है, तू यहाँ कहाँ भटक रहा है. माँ तो तेरी घर पर है, तू यहाँ कहाँ भटक रहा है. मायबापाच्या पलीकडे या जगात कुणी नाही. म्हणून खऱ्या अर्थानं माझी जी हिंमत असते ती महाराष्ट्रभर आम्ही जो विद्रोहाची परंपरा समोर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या मांडण्याचा प्रयत्न करतो. आम्ही फार लहान माणसं आहोत. खरं सांगतो तुम्हाला, शेतकऱ्याचा पोरगा मी. मगाशी चंदन शिवे जेवढं बोलले त्याच्यामध्ये शेतकऱ्यावर ते इतक्या आत्मीयतेनं बोलले आणि त्यांच्याकडे आत्महत्या जेवढ्या होतात त्याच्यापेक्षा 10 पट जास्त आत्महत्या आमच्या विदर्भात होतात. विचार करा तुम्ही. आम्ही एसीमध्ये बसून मातीच्या कुशीतल्या गप्पा करणारे लोक नाही, आम्ही जे भोगलं ते मांडणारे खऱ्या अर्थानं लोक आहो. मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. फक्त 2 वळीत मी शेतकरी मांडला. किती? 2 वळीत फक्त शेतकरी मांडला. महाराष्ट्रानं फार व्हायरल केला की बऱ्याच दिवसांना त्या झोपडीत लकलकाट दिसतोय, शेतकऱ्याचं नशीब फळलं का काय? दोनच ओळी आहेत बरं, काळजाचे कान करायला लागतात आपल्याकडं. बऱ्याच दिवसानं त्या झोपडीत लकलकाट दिसतोय, शेतकऱ्याचं नशीब फळलं का काय? दिवाळी नाही, दसरा नाही, यानं घरातच प्रेत जाळलं का काय?
हा शेतकऱ्याचा पोरगा आहे बरं. ज्या दिवशी तो मरते ना, तो त्या दिवशी आत्महत्या करत नसते. मनातल्या मनात त्यानं 15 दिवस आत्महत्या केली. दररोज बघते त्या बाभळीच्या झाडाकडे, तो हिंमत होत नाही त्याची. हे कोण बघत असते? त्याचे दोन बैल बघत असतात. कविता कुठे जन्माला येते बघा. ते बैल मालकाला काय म्हणत असतील, फक्त दोन ओळी आहेत. दोन आर्या मार मले भेऊ नकोर, सोडून पण मालका तू जाऊ नकोर. दोन आर्या, आर्या माहित आहेत ना तुम्हाला? ते काठी असते, त्याला एक खिळा असते. काय म्हणतात तुमच्याकडे? आरी माहित आहे का नाही तुम्ही? हा, काय म्हणतात त्याला गणेश भाऊ? ते काठी असते, त्याला एक खिळा असते, तो खिळा टोचतात. हा, दोन आर्या मार मले भेऊ नकोर, सोडून पण मालका तू जाऊ नकोर. उठ गड्या झोल आता खाऊ नकोर, उठ गड्या झोल आता खाऊ नकोर, त्या बाभळीच्या झाडाकड पाहू नकोर, त्या बाभळीच्या झाडाकड पाहू नकोर. ह्या आमचं लिखाण आहे, ह्या आमच्या कविता आहेत. ज्यावेळेस